निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
2023 मध्ये साईबाबा विश्वस्त व्यवस्थापन समितीकडून दाखल करण्यात आलेल्या ठरावानुसार तसेच तालुक्यातील फुल उत्पादक शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या याचिकेवर झालेल्या सुनावणीनंतर श्री साई मंदिर व परिसरातील फुले विक्रीस उच्च न्यायालयाने आज परवानगी दिल्यानं फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांना मोठा दिलासा मिळालाय. महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्याचं मोठं यश हे मानलं जात आहे. कोविड संकटापासून साई मंदिरास फुले नेण्यास बंदी घालण्यात आली होती. त्यामुळे फुल आणि हार विक्रेत्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहेत. यासाठी शासन स्तरावर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून या प्रश्नांचा पाठपुरावा सुरू होता. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून या प्रश्नांचा पाठपुरावा सुरू होता. संस्थांवर कार्यरत असलेल्या त्रिसदस्यीय समितीकडे याबाबतची मागणी करण्यात येत होती. मात्र निर्णय होत नसल्यानं फुल उत्पादक शेतकरी कचेश्वर चौधरी, अर्जुनराव चौधरी, संदीप गोरडे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. तर साईबाबा संस्थानच्या त्रिसदस्यीय समितीनं दिनांक 13 एप्रिल 2023 रोजी ठराव करून कर्मचारी पतपेढीच्या माध्यमातून रास्त दरात फुल विक्री करण्याची परवानगी मिळावी असं म्हणणं न्यायालयात मांडलं होतं. याविषयी अधिकची माहिती सुजय विखे पाटील यांनी दिली आहे.
आज अनेक महिन्यांपासून चालत असलेला न्यायालयीन लढा जो सर्वसामान्य शेतकऱ्यांचा होता, फुल विक्रेते कार्यकर्त्यांचा होता आणि साई भक्तांचा होता, अशा लढ्याला आज यश मिळालं. माननीय उच्च न्यायालय औरंगाबादने त्या ठिकाणी निकाल दिला आणि साई मंदिरमध्ये परत एकदा फुल आणि हाराला परवानगी देण्याचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने घेतला. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या लढ्यामध्ये राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली दाखल केलेली शेतकऱ्यांच्या माध्यमातून ती असलेली याचिका आणि त्या याचिकेवर सुनवाई घेत असताना कोर्टाने दिलेला निर्णय या गोष्टी सिद्ध करते की फुल उत्पादक शेतकरी आणि फुल विक्रेते या दोन्हींच्या पाठीमागे फक्त एकच व्यक्ती उभा होता, ते होते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब. त्या ठिकाणी अनेक आरोप विरोधकांनी आमच्यावर करायचा प्रयत्न केला.
फुल व हार बंदी ही विखे पाटील साहेबांनी केली असा आरोप करण्याचा प्रयत्न झाला, पण हे सगळे विरोधक विसरून गेले की ज्या माणसाच्या पाठीमागे गेले 35 वर्ष साईबाबा खंबीरपणे उभा आहे, ज्या माणसाचा पाठीमागे 35 वर्ष बाबांचा आशीर्वाद आहे, त्याला पुन्हा एकदा बाबांचा आशीर्वाद मिळाला आणि म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना बाबांचा आशीर्वाद मिळत या प्रश्नाचं उत्तर देखील बाबांच्या श्रद्धा व सबुरीच्या संदेशाने दिलं. आणि आज अत्यंत शांतपणे गेल्या अनेक वर्षाच्या संघर्षाचा निकाल लागल्यानंतर जो उत्साह फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांमध्ये झाला आहे, मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये जी काही अर्थव्यवस्था यावर उपलब्ध होती, अवलंबून होती, ही सगळी अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. आणि आज हा विजय हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विजय आहे, फुल विक्रेत्यांच्या, सर्वसामान्य घरातल्या कुटुंबांच्या प्रार्थनाचा विजय आहे. आणि या सगळ्यांच्या पाठीमागं मी विश्वास व्यक्त करतो की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या मतदारसंघामध्ये 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील, याबाबतीत आता कुठलीही शंका राहिलेली नाही.